कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता शेंडी बायपास रोडवरील फॉर्च्यून कॉलनी येथे मारहाणीची घटना घडली आहे. येथील रहिवाशी जनाबाई रावसाहेब चांदणे यांना त्यांच्या शेजारी राहणाऱ्या मीरा बापू काळे यांनी मारहाण केली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी चांदणे यांनी केली आहे. जनाबाई चांदणे या गेली पंधरा वर्षांपासून आपल्या कुटुंबियांसह फॉर्च्यून कॉलनी या ठिकाणी राहतात. त्यांच्या शेजारी मीरा बापू काळे या वॉचमनचं काम करतात. पाच जूनला सकाळी नऊच्या सुमारास जनाबाई चांदणे आपल्या घरासमोर असताना मीरा काळे या चांदणे यांना म्हणाल्या, या रस्त्यानं जायचं नाही, भंगार गोळा करायचं नाही, यावर मी तुमच्याकडे येतच नाही असं चांदणे यांनी उत्तर दिलं. याचा मीरा काळे यांना राग आला आणि जनाबाई चांदणे यांना केसाला धरून त्यांनी खाली पाडलं. त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत दगडानं त्यांच्या डोक्याला मारहाण केली. एवढंच नाही तर तू कशी या ठिकाणी राहते अशी धमकीही दिल्याचं जनाबाई चांदणे यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय.
मेरा पप्पू काळे यांचा आम्हाला खूप त्रास आहे इथं. हे रोजच्या दिवसाला दारू बिरू पिऊन आम्हाला शा देते. मग काल बी अं, शरडा तिच्या घासात आल्या, मी हाणायला गेले. हाणायला गेल्यानंतर तिकडून ती दगडच घेऊन आली. ती मला म्हणते का काही तू नवरा केला का ह्यो साहेब येत्या वावरात चरू दे, तुझ्या काय बापाचं नाही, असे बोलली न मला दगडाशी दगड माझ्याच वाव म्हणजे मी जिथं राखण करते तिथं दगडाशी दगड तिने मारायला चालू केलं.
काही तुम्हाला कुठं लाग
हा, तिने मला डोक्याला दगड मारला, बरगडीला माझ्या छातीत दगड मारले आणि मला म्हटली का तू आता कशी राहते मी तुझ्याकडे बघते. अं, मेरा काळे ते पप्पू काळे तुझ्यावर मी काही ना काही ऑब्जेक्शन घेऊन तुला मी इथून हाकलून लावीन, अशी ती मला बोलत.
काय मागणी काय आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे का बाई हे आमच्यावर काय ऑब्जेक्शन घेत ते हे लोक हे असं, आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही कसं बी पोट भरतो इथं. आम, म- रावसाहेब आम्हाला यांच्यापासून त्रास येईल.
यांच्यापासून आम्हाला त्रास नाही झाला.
हे आम्हाला काय मत धमक्या देते, काय मत आम्हाला मारहाण ते. रात्री बी दोन वाजेपर्यंत तिच्यावाले ते मा- माणसं चारी बाजूने रात्रभर गाड्यावर फिरते, तिथं दारू पिते दोघं नवरा बायको.
पोलिसांकडे आमची एवढीच मागणी आहे का पोलिसांनी हे जर
हा, दखल घेऊन बा आमच्यावाले एवढी म्हणजे हे हे करावा त्यांनी कारवाई
चोरीचा जो आमच्यावर आरोप केलेला आहे तर त्या मालक लोकांना पोलिसांनी बोलवावा आणि मालक लोकांना विचारावा तुमची काय चोरी केली काय नाही केली, याचा पोलिसांनी तपास लावावा. नाही तर आमच्या इथं तिथं भरपाई द्यावा, आम्ही यांनी आम्हाला भरून द्यावा.
करून द्या.
आमची आम्हाला त्रास यांचा जवळजवळ दोन वर्षापासून. माझी यांनी मागं मी ज्वारी पेरली तर अख्खी ज्वारी यांनी चारली, मी काहीच नाही बोललो. एक महिन्यापूर्वी माझा बोकड्या त्यांच्या तिकडे गेला, त्यांनी फाशी देऊन मारला, कुकाचं पाणी टाकलं, म्हणले कुत्र्याने धरला. आम्ही विषय सोडून दिला. मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला गेलो तर आमच्या घरच्यांनी म्हणले हे लोक बेकार येतं, आपल्याला मारतेन हाणतेन, याचा विषय सोडून द्या, तुम्ही माघारी या, कंप्लेंट करू नका. आम्ही कंप्लेंट केली नाही. माझा बोकड्या यांनी खाल्ला. आणि कालच्याला शेरडा आल्या, हाणून घ्या म्हणलं मी त्यांना, त्यांनी ऐकलंच नाही. आणि आमची म्हातारी त्या बकऱ्या मारायला घुसकायला गेली तर त्या म्हातारीला दगडाचे दगड लावला त्यांनी, म्हातारीला मारला आमच्या. आणि वरून आमच्यावरच काही ना काही आरोप करीत येत, काही ना काही कंप्लेंटी देत येत. म्हणजे ह्या लोकांची अशी वृत्ती. आणि यांना जर म्हणलं ना, ए बाबा हो, तुमच्या पाया पडतो, नका तुम्ही केस करू नका अमकं करू, तर लगेच म्हणते द्या पन्नास हजार रुपये. हां, आम्ही ग गरिबांनी कुठून द्यायचे यांना पैसे सांगा आता तुम्ही. तक्रार तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला त्यांनी बी कंप्लीट केलेली आहे, आम्ही बी केलेली आहे. आता पोलिसांचं म्हणणं असं आहे तर तुमचं जर मिटत असलं तर मिटवून घ्या, नसन मिटत तर त्याला आम्हाला काय, आता आमचं काम आम्ही करणारे आहे, आमच्याकडे जे काम येतं त्याला आम्हाला ते करावंच लागतं.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.